समजा लग्न होऊन 6 वर्ष झाली आणि मूल नाहीये आणि जर सासरी छळ चालू आहे तर सून बिचारी काही करू शकत नाही. ती नवऱ्याला तपासून घे सांगू शकत नाही, ती सासूचा छळ थांबवू शकत नाही, शेजाऱ्या पाजाऱ्यांचे टोमणे टाळू शकत नाही, नवरा दारू पिऊन येऊन मारतो ते थांबवू शकत नाही. मग एखाद्या शुक्रवारी कधीतरी दाटून आलेल्या संध्याकाळी देवीची चाललेली आरती ती ऐकते आणि अचानकपणे तिचा चेहरा बदलतो, हावभाव बदलतो, ती स्वतःच्या पदराचं भान विसरते, केस मोकळे सोडते, तिचे हात असे वर जातात आणि ती घुमायला लागते. हे सगळं ती काय करते तर या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणला तसं काही काळापुरती ती देवी बनते, म्हणजे तिच्या अबोध मनाच्या पातळीवर ती देवीच्या भूमिकेत जाते. याचा काय फायदा आहे? नंबर 1, त्या दिवशी शेजारी पाजारी येऊन तिला कौतुकाने प्रश्न विचारतात कारण तिच्या अंगात देवी आलेली असते. नंबर 2, सासू काय हवं नको त्याची चौकशी करते कारण तिच्या अंगात देवी आलेली असते. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे नवरा दारू पिऊन आला तरी रोजच्यासारखी तिला मारहाण करत नाही कारण डायरेक्ट देवीला मार लागायचा धोका असतो. म्हणजे ती स्वतःचं तुटू पाहणारं व्यक्तिमत्व एका अन्य भूमिकेत जाऊन काही काळ वाचवण्याचा प्रयत्न करते.